हॅलो फ्रेंड, मी ज्योती, Jyoti किचनमध्ये आपणा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. छानपैकी अशा ह्या आपल्याला जर पुऱ्या बनवायच्या असतील, मऊ आणि एकदम लुसलुशीत आपल्या ह्या पालकच्या पुऱ्या बनवून तयार होतात. पूर्ण टिपसहित आणि पूर्ण माहितीसहित मी ही व्हिडिओ टाकला आहे. व्हिडिओ पूर्ण नक्की पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. प्रथम आपण एका परातीमध्ये 2 ते 3 वाट्या पीठ घेऊया. मी 3 वाट्या पीठ घेतलं आहे. हे गव्हाचं पीठ आहे आणि ह्यात आता आपल्याला शिजलेला पालक घालायचा आहे. पालक हा शिजवूनच घ्यायचा आहे. हे पहा, हा अशा प्रकारे शिजलेला पालक आपल्याला घ्यायचा आहे. पूर्णपणे शिजवायचा नाही आहे, एक 80% पूर्ण शिजवून घ्यायचा, गिर्र असा करायचा नाही आपल्याला. आणि हा पालक ह्यात घालून घ्यायचा. एक चमचा लाल चटणी, हिरवी चटणी घेतली आहे. ह्यात मी 2 ते 3 मिरच्या घेतल्या आहेत, थोडं आलं आणि लसूण यांची पेस्ट करून घेतली आहे. तुम्ही तिखट कमी जास्त करू शकता. लहान मुलांच्यासाठी जर बनवणार असाल तर ह्यातलं तिखटाचं प्रमाण थोडं कमी करा. आणि ह्यात आता आपल्याला थोडी हळद घालायची आहे. एक छोटा चमचा लहान हळद घालून घेऊ आपण आणि चवीनुसार मीठही घालायचं आहे. आणि हे एक व्यवस्थित असा ह्याचा गोळा आपण बनवून घेऊया. पहिला पाणी घालायचं नाही, हा जेवढं पीठ मळता येईल तितक्या प्रमाणात तुम्ही पीठ मळून घ्या. जर शक्य लागलं तरच पाणी घाला, नाही तर घालू नका. अशा प्रकारे मळून व्यवस्थित घ्यायचं आहे आपल्याला. आता अशा प्रकारे आपलं पीठ मळून तयार झालं आहे. आता ह्याचे आपल्याला छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. ह्या साईजचे असे या प्रमाणात आपण गोळे बनवून घेऊया. खायला खूप पौष्टिक आणि छान अशी ही रेसिपी आहे. आपले गोळे बनवून तयार झाले आहेत. त्याच्या अंगच्या पाण्यातच व्यवस्थित मळले की गोळे व्यवस्थित छान आणि पुऱ्या देखील त्याच्या मस्त अशा बनतात. एवढे आपले गोळे बनवून झाले आहेत. आता आपण ह्याच्या पुऱ्या लाटून घेऊया.
थोडंसं पीठ लावूया आणि पुरीचा जो आकार असतो त्या आकाराप्रमाणे जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही बनवायचं नाही आपल्याला, मीडियम साईजमध्ये पुरी बनवायची आहे. सर्व पुऱ्या आपण पहिला लाटून घ्यायच्या आणि मगच तळायच्या आहेत. ह्या साईजच्या, हे पहा, या साईजच्या मी अशा ह्या पुऱ्या लाटून घेतल्या आहेत. अशाच आता आपण बाकीच्या सर्व पुऱ्या लाटून घेऊया. जर तुमचं पीठ पोळपाटला जर चिटकत असेल तर पीठ लावा, चिटकत नसेल तर नाही लावलं तरी चालेल, पण खाली चिटकू नये म्हणून ह्यासाठी मी थोडं लावत आहे. तेल लावलं तरी देखील चालतं. ह्या अशा प्रकारे आपल्याला ह्या पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत. अशा प्रकारे मी सर्व पुऱ्या तयार करून घेतल्या आहेत, म्हणजे एकदमच आपल्याला तळता येतील. गॅस आपला चालू केला आहे मी, त्यावर कढई देखील गरम करायला ठेवली आहे, त्यात तेलही गरम करायला ठेवलं आहे आणि दोन्ही गरम झाले की आपल्याला हाय फ्लेमवरच ह्या पुऱ्या व्यवस्थित अशा भाजून घ्यायच्या आहेत. आता आपलं तेल गरम झालं आहे व्यवस्थित. आता आपण पुऱ्या सोडून घेऊ. हाय फ्लेमवर भाजण्याचे कारण म्हणजे जितक्या गरम तेलात आपण पुरी भाजल तितक्या ते तेल कमी ओढतं, त्यामुळे आपल्याला हाय फ्लेमवरच हे पुरी भाजून घ्यायचे आणि तेलात सोडल्याबरोबर ह्याला असं दाबून घ्यायचं जेणेकरून आपली पुरी चोही बाजूने अशी फुगली पाहिजे. म्हणून असं व्यवस्थित असं ह्याला दाबून दाबून शेकून घ्यायचं. 2 मिनिटात अशी आपली ही पुरी बनून तयार होते. हे पहा, हलका तांबूस रंग ह्याला आला आहे. हे पहा कशा प्रकारे छान अशी ही पुरी आपली दिसत आहे. दुसरी एक सोडून दाखवते. अशाच प्रकारे आता आपल्याला सर्व पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. तेलात सोडले की लगेच आपल्याला पुरी दाबून घ्यायची, म्हणजे ही पुरी व्यवस्थित अशी फुलते. आणि पालकची पुरी असल्यामुळे पौष्टिक आणि खूप खायला देखील छान अशी ही पुरी बनते. जर तुम्हाला तिखट करायचे नसेल तर नुसता थोडासा ओवा घालून ह्यात केलं तरी चालू शकतं, पण थोडं तिखट असले की खायला खूप छान आणि टेस्टी लागते, म्हणून मी थोडंसं हिरव्या मिरचीचा ठेचा घातला आहे यात. आणि ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, अशा प्रकारे आपल्याला ह्या पुऱ्या भाजून घ्यायच्या आहेत.
दोन्ही बाजूनी आता व्यवस्थित ह्या भाजल्या आहेत. अशाच आपण आता बाकीच्या सर्वही पुऱ्या भाजून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपल्या हे सर्व पुऱ्या बनवून तयार झाल्या आहेत आणि ही तुम्ही दह्यासोबत देखील खाऊ शकता. मस्त अशी ही पालक पुरी खायला खूप छान, टेस्टी आणि झटपट बनणारी रेसिपी आहे. आणि ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ह्याच्या महत्त्वाच्या गोष्टी म्हणजे पीठ आपल्याला मळताना ह्याचं पीठ खूप घट्ट मळायचं आहे, जास्त पातळही मळायचं नाही. व्यवस्थित असं घट्ट पीठ मळून घ्यायचं जेणेकरून पुऱ्या आपल्या जास्त तेल ओढणार नाहीत. टिप नंबर 2 म्हणजे गॅस आपल्याला हाय फ्लेमवर ठेवायचा आहे आणि त्यावरच आपल्याला ह्या पुऱ्या सर्व भाजून घ्यायच्या आहेत. आणि टिप नंबर 3 म्हणजे आपल्याला अशा प्रकारे कागद घालूनच त्यावर पुऱ्या ठेवायच्या आहेत, जेणेकरून आपल्या पुऱ्यांना पाणी सुटणार नाही. नसेल हे तर आपल्याजवळ जी बुट्टी असते, बांबूची बुट्टी बनवलेली असते, त्या बुट्टीमध्ये देखील तुम्ही घालून ठेवू शकता.